सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयातील आठ लाख रुपयांच्या ऑक्सिजन पाईप चोरी प्रकरणी रुग्णालय प्रशासन आणि सुरक्षा रक्षक यांना जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत, दोषी असणाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन prashant sadamate यांनी दिले. तातडीने कारवाई नाही झाली तर तीव्र आंदोलनाचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सांगली येथील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय येथे नेहमीच रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठी गर्दी असते. या ठिकाणी प्रवेशद्वारावर सुद्धा सुरक्षा रक्षक चोवीस तास तैनात असतात. रुग्णालय परिसरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत, स्वतंत्र पोलीस चौकी देखील आहे. तरीही या हॉस्पिटलमधील वॉर्डमधील बावीस एम एम व्यासाची तांब्याची एक हजार पाचशे मीटर लांबीचे ऑक्सिजन पाईप आणि इतर साहित्य चोरीस गेली असल्याने रुग्णालयातील प्रशासनाचा आणि सुरक्षा रक्षकांचा भोंगळ कारभार उघडकीस आलाय. सदर प्रकारची उच्चस्तरीय योग्य ती चौकशी करण्यात यावी. रुग्णालयात प्रशासन व सुरक्षा रक्षक यांना जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, कायदेशीर कारवाई करावी, तसंच त्यांना कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे.